नमस्कार. श्रवणानंद उपक्रमाअंतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. सतराशे साठ उद्योग याचा अर्थ पुष्कळ उद्योग. सतराशे साठ हा आकडा पुष्कळ या अर्थी वापरला जातो. भाषेचीही पद्धत आहे. दहा हजार राजे उठले याचा अर्थ अनेकांनी ते उचलण्याचा प्रयत्न केला. कारण समजा सगळ्यांनी मिळून ते धनुष्य उचलले असते तरी मूळ समस्या तशीच राहिली असती. कारण मग या सगळ्यांमध्ये जानकीचे लग्न कुणाशी व्हावे? उत्साहाच्या भरात माणसाला विवेक राहत नाही. प्रत्येक राजपुत्र घामाघूम होऊन खाली बसतो. या ठिकाणी आपण एका गोष्टीचा विचार करा. जनकांनी आमंत्रित केलेले सगळे राजकुमार काही पाप्याची पित्र नाहीत. त्यांना ते धनुष्य हलवताही आले नाही. इतक्यांनी मिळून प्रयत्न केला तरी काही घडले नाही. याचे कारण काय असावे? आणि पुढे आपण बघतो की भगवान रामचंद्र गेले, त्यांनी ते धनुष्य निरखून पाहिले आणि पटकन उचलले. तुम्ही म्हणाल ते भगवंताचा अवतार होते आणि म्हणून त्यांनी धनुष्य उचलण्याचा चमत्कार केला. पण तुमचे म्हणणे हे मूळ रामकथेला सुसंगत नाही. कारण वाल्मिकी रामायणात भगवंताची भूमिका मानवी भूमिका आहे, मनुष्य लीला आहे. पण इतरांना अजिबात जमू नये ते सोळा वर्षाच्या रामाला इतक्या पटकन जमावे याचे कारण काय? थोडा बुद्धीला ताण द्या, म्हणजे याचे कारण आपल्या लक्षात येईल. थोडा रामांचा विश्वामित्रांबरोबरचा प्रवास आठवा. भगवान रामचंद्रांना विश्वामित्रांकडून दिव्यास्त्रांची प्राप्ती झाली. आता ही दिव्यास्त्रे विश्वामित्रांना कुठून मिळाली? ती त्यांना भगवान महादेवांकडून प्राप्त झाली. हे आपण विश्वामित्र चरित्रात पाहिले. भगवान महादेवांच्या सगळ्या दिव्यास्त्रांची ओळख विश्वामित्रांनी रामचंद्रांना करून दिली आहे. आता जनकाकडे हे शिवधनुष्य आले कुठून? तर हे महादेवाचे शिवधनुष्य आहे. अलीकडच्या भाषेत बोलायचे तर तो आपल्याच फॅक्टरीतला माल असल्यामुळे रामांनी बरोबर ओळखला. इतर राजे लोकांच्या दृष्टीने हे शिवधनुष्य म्हणजे विदेशी माल. त्यांनी ते हाताळलेले नाही. त्यांना अशा प्रकारच्या शस्त्रांची ओळख नाही. ते धनुष्य उचलण्यात केवळ शक्तीची गोष्ट महत्त्वाची नाही अथवा केवळ युक्ती पण महत्त्वाची नाही. यामध्ये केवळ सराव महत्त्वाचा आहे. हा मुद्दा मी कुठेही वाचलेला नाही. मग मला हा सुचला कसा? प्रवासात एकदा मी एका घरी मुक्कामाला थांबलो होतो. दुपारी जेवण करून तासभर विश्रांती घ्यायची आणि पुढे जायचे. मी ज्या खोलीत निजलो होतो त्या खोलीचे दार मी बंद केले. विश्रांती झाल्यानंतर मला ते दार उघडता येईना. मी त्या खोलीतच अडकलो. अलीकडची आधुनिक प्रकारची कुलपे मोठी विचित्र आहे. तिथे फक्त एक हँडल होते, कुलूप दिसतच नव्हते. मी ते हँडल पुढे मागे वर खाली सगळ्या दिशांनी फिरवले, पण ते दार काही उघडेना. आता काय करावं मला सुचेना. जर ओरडून लोकांना सांगितलं असतं तर दार मला उघडता येत नाही, घरातली लहान मुलं देखील हसली असती.
चांगला नामुष्कीचा प्रसंग होता. मी दहा मिनटं शांत बसलो. थोडे देवाचे नावसुद्धा घेतले. पुन्हा उठलो. पुन्हा थोडी खटपट केली. थोडे बघितले तर त्या हँडलला एक छोटासा बिंदू दिसला. तो बिंदू दाबला आणि दार पटकन उघडलं. आता या ठिकाणी शक्ती आणि बुद्धीचा काय संबंध होता? एखादे लहान मूलसुद्धा ते दार सहज उघडू शकत होते. प्रश्न सरावाचा होता. त्याचे मर्म ठाऊक असणे महत्त्वाचे. मी विदेशात गेलो असताना एका छोट्या मुलीने आमचे काही फोटो घेतले. नंतर ती मला म्हणाली की महाराज, तुम्ही फोटो घेता का? मी हो तर म्हटले, पण त्या कॅमेराचे बटन कसे दाबावे हे कळेना. छोट्या मुलीच्या दृष्टीने कॅमेरा म्हणजे अगदी खेळणे होते. मला बुद्धी नव्हती असं नाही, पण मी ती वस्तू कधी बघितली नव्हती, त्यामुळे कशी वापरावी हे मला ठाऊक नव्हतं. शेवटी मी तिला विचारलं, कुठलं बटन कसं दाबायचं ते सांग. त्या मुलीला फार बुद्धी होती नाही, पण ती मला शिकवत होती, कारण तशा प्रकारच्या वस्तू वापरण्याचा तिला सराव असल्यामुळे तिने मला लगेच सांगितले. मात्र तिने सांगेपर्यंत मला त्या कॅमेऱ्यातले काहीही उमगत नव्हते. जे राजकुमार स्वयंवरासाठी आले होते त्यांना अजिबात शक्ती नव्हती, बुद्धी नव्हती असंही नाही. जनकांनी सगळे निर्बुद्ध लोक किंवा पापेची पितरं गोळा केली होती असंही नाही. त्यातही अनेक बलवान बुद्धिमान होतेच, पण त्यातील कोणालाही दिव्यास्त्रांचा परिचय नव्हता. प्रभू रामचंद्रांना विश्वामित्रांच्या कृपेमुळे अन्य प्रकारच्या दिव्यास्त्रांचा परिचय झाला होता. त्या धनुष्याचे नेमके कोणते बटन दाबायचे याचे मर्म प्रभूंना ठाऊक होते. प्रत्येक यंत्राचे, प्रत्येक मंत्राचे एक मर्म असते. मर्म जर ठाऊक नसेल तर यंत्राचा अथवा मंत्राचा उपयोग करता येत नाही. जनकांच्या परंपरेतील शिवधनुष्य महादेवाचे असल्यामुळे रामांनी ते वापरले. त्यांना त्याचा सराव आहे. म्हणून सगळे राजपुत्र खाली बसल्यावर विश्वामित्रांनी रामचंद्रांना ते धनुष्य उचलण्यास सांगितले. रामचंद्र स्वतःहून धनुष्य उचलायला गेले नाही. याचे कारण भगवंतांची अशी भूमिका आहे. या ठिकाणी आपण जनकाच्या निमंत्रणावरनं आलेलो नाहीत, तर विश्वामित्रांच्या सांगण्यावरून आलोय. जोपर्यंत विश्वामित्र आज्ञा करीत नाहीत तोपर्यंत आपण चूप बसावे, उगाच पुढे पुढे करू नये. हा प्रभूंचा स्वभाव आहे. जेव्हा धनुष्य उचलण्यासाठी कुणीही उठेना, सारेजण आपापल्या जागी गुपचूप बसून राहिले, तेव्हा महाराज जनक संतापले, उठले, बोलू लागले. ह्या भूमीतलावरच्या अत्यंत पराक्रमी लोकांना मी बोलवले आणि त्यांचा पराक्रमी पाहिला. इतकेच बळ तुमच्यात आहे का? पृथ्वी निर्वीर्य झाली आहे का? आता भूमंडळावर पराक्रम शिल्लक उरलेला दिसत नाही असं मला वाटतंय. ह्या भूमंडळावर आता कुणीही पराक्रमी राहिलेले नाही. हे जर मला आधीच ठाऊक असते तर मी अशा प्रकारचा पण केलाच नसता. या ठिकाणी तुम्ही लोक असेच बसून काय राहिलात? तुम्हाला असं वाटतंय का की मी माझा पण बदलून माझी कन्या हवे त्याला देईन?
पण मी असं करणार नाही. जानकीचे लग्न हो अथवा न हो, मी जोपर्यंत कुणी या शिवधनुष्यावर प्रत्यंचा चढवत नाही तोपर्यंत जानकीचा विवाह कुणाशीही करणार नाही. तुमच्यापैकी एकातही धमक नाही हे आता माझ्या लक्षात आलंय. महाराज जनक अशा प्रकारचे बोलत होते. सगळे राजकुमार खाली माना घालून ऐकत होते. सगळ्यांची चांगलीच जिरल्यामुळे कुणीही काहीही बोलत नव्हते. सगळे चुपचाप. भगवान रामचंद्र देखील शांत. पण त्या श्रोत्यांमध्ये एक श्रोता मात्र लालबुंद झाला होता. त्याचे रक्त सळसळत होते. महाराज जनक जेव्हा एकातही धमक नाही असे म्हणाले तेव्हा लक्ष्मणाने गर्जना करून त्यांना थांबवले. त्या क्षणी सगळ्या सभेचे लक्ष लक्ष्मणाकडे गेले. लक्ष्मण म्हणाला, महाराज, सर्वांच्या समोर आपण असं प्रकारचं बोलावं हे किंवा बोलू नये हा माझा विषय नाही. पण ज्या रघुवंशाचे दोन छावे इथं बसले असताना त्या ठिकाणी मी तुम्हाला अशा प्रकारची भाषा वापरू देणार नाही. रामचंद्रांनी लक्ष्मणाकडे पाहिले. लक्ष्मण त्यांना म्हणतात, दादा, तुम्ही कृपा करून मध्ये येऊ नका. ज्या शिवधनुष्याची महती महाराज जनक गात आहेत असल्या अनेक धनुकल्या आम्ही लहानपणी खेळता खेळता मोडून टाकल्या आहेत. हे महाराज जनकांनी लक्षात घ्यावे. या एका धनुष्याचे काय घेऊन बसलात? दादा, तू फक्त आज्ञा कर. अरे, धनुष्यासहित अवघे ब्रह्मांड उचलून तू सांगशील तिथे धावत जाईन. एखादे कच्चे मडके फोडावे लागले तर फोडून टाकेन. या धनुष्याचं काय घेऊन बसलास? आणि तुम्ही कोणासमोर बोलत आहात? लक्ष्मण जेव्हा सभेत असं बोलला तेव्हा सगळ्या राजकुमारांच्या चेहऱ्यावर थोडी तरतरी आली. आपल्यातला कुणीतरी पाणीदार निघाला हे पाहून सगळे सावरून बसले. सगळ्यांची अब्रू चालली होती. निदान एकाने तरी काही मज्जाव केला. लक्ष्मणाचे ताड ताड बोलणे ऐकून महाराज जनक मात्र गर्भगळीत झाले. भगवती जानकी लक्ष्मणाकडे बघत होती आणि मनात विचार करत होती, हे इतके शांत आहेत आणि भाऊजी किती गरम आहेत. इतक्यात काय झालं? त्या संतापलेल्या लक्ष्मणाकडे रामांनी नुसतं पाहिलं. लक्ष्मण मटकन खाली बसला. सीतेच्या लक्षात आले की हे शांत आहेत पण यांच्या नजरेत जोर आहे. आता लक्ष्मण शांत बसले आहेत. पुन्हा सगळे चूप. तो क्षण फार महत्त्वाचा होता. नेमकी त्यावेळी विश्वामित्रांनी हस्तक्षेप केला. सगळ्या राजकुमारांनी, राजे लोकांनी ते धनुष्य उचलण्याचा प्रयत्न करेपर्यंत विश्वामित्रांनी रामांना उठू दिले नाही. आता जनकांनी भर सभेत सगळ्या राजकुमारांना झापले, त्यामुळे कुणालाही ते धनुष्य उचलता येत नाही हे जगजाहीर झाले. सगळे खाली माना घालून बसलेत. अशा वेळी विश्वामित्र उभे राहतात आणि रामांना धनुष्याला प्रत्यंचा जोडायला सांगतात. मनुष्याला जीवनामध्ये अनेक अत्यंत श्रेष्ठ प्रसिद्धी एका दिवसात मिळू शकते, पण योग्य प्रसंग त्याला निवडता आला पाहिजे. स्वामी विवेकानंदांच्या जीवनामध्ये एकच प्रसंग असा घडला की त्यामुळे ते एका दिवसात जगप्रसिद्ध झाले.
त्या ठिकाणचे देशोदेशीचे प्रतिनिधी आले होते. मात्र या भारतीय योद्धा संन्याशाची वाणी ऐकताच सगळे स्तिमित झाले. मिथिलेच्या त्या सभेत सुद्धा देशोदेशीचे राजकुमार राजे आले होते. रामचंद्रांनी केलेला पराक्रम त्यांनी पाहिला आणि जगभर रामाची कीर्ती पसरली. ही सगळी युक्ती विश्वामित्रांची आहे. रामांना दिव्यास्त्रे दिली, काटकपणा दिला, ध्येयवाद दिला, यज्ञ रक्षणाची दीक्षा दिली, कथा सांगून पतितांचा उद्धार कसा करायचा ते शिकवले, भगवती जानकीसारखे अमोल रत्न दिले. एवढे सगळे उपकार विश्वामित्रांनी रामचंद्रांवर केले. ही संस्काराची प्रक्रिया आहे. रामकथा नुसती ऐकू नका. एखादा राम, एखादा शिवाजी निर्माण व्हावा यासाठी संस्कारांची प्रक्रिया जतन करा. विश्वामित्रांनी त्या विशिष्ट क्षणी रामांना धनुष्य उचलायला सांगितले. यामध्ये एक मोठे स्वारस्य होते. जर विश्वामित्रांनी आधीच सांगितले असते, भगवंतांनी आरंभीच उठून धनुष्याला प्रत्यंचा जोडली असती, तर बाकीचे राजपुत्र म्हणाले असते, आम्हाला संधीच मिळाली नाही. आम्हाला संधी मिळाली असती तर धनुष्य उचललं असतं, त्यात काय विशेष, असं बोलणारे नंतर खूप असतात. म्हणून विश्वामित्रांनी प्रत्येकाला आधी संधी घेऊ दिली, सगळ्यांना चूप बसू दिले. आता प्रत्येकाच्या मनात शंका आहे की आता कोण आणि कसं हे कार्य करू शकणार. अशा वेळी विश्वामित्र रामांना उठ म्हणतात. आपला माल सर्वांसमक्ष कधी प्रस्तुत आणि केव्हा करायचा हे विश्वामित्रांना चांगले ठाऊक होते. विश्वामित्रांनी आज्ञा करताच शांत बसलेले राम अदबीने उठतात, गुरुदेवांना प्रणाम करतात. रामचंद्रांचे सगळे वागणे सहज आहे. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तू.